नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेचा अचूक हवामान अंदाज. मी हवामान अभ्यासक सचिन मिसाळ. शेतकरी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायला विसरायचे नाही आहे, जेणेकरून हवामानासंबंधी अचूक संदेश अपडेट आपणापर्यंत सहज आणि ताबडतोब पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील जे वातावरण आहे आणि हवेचा दाब आहे तो पावसाला अनुकूल असा आहे. त्यामुळे कालसुद्धा राज्यामध्ये पाऊस हा चांगल्या प्रकारे बरसलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 8 जुलै ते 12 जुलै या दरम्यान राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे. अनेक भागात दमदार पाऊस बॅटिंग करून त्या भागातला पाणी प्रश्न हा मिटवणारच आहे. तर आज सुद्धा पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याशिवाय नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, विदर्भातील जिल्हे या ठिकाणी पाऊस हा दमदार स्वरूपाची बॅटिंग करणार आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण या भागात आज आणि उद्या पाऊस हा दमदार बॅटिंग करणार आहे. शेतकरी मित्रांनो, स्थानिक ढगांची तीव्रता आणि परिस्थिती यानुसार अनेक भागात सुद्धा चांगल्या स्वरूपाचा पाऊस हा जुलै महिन्यात होणार आहे. कारण जुलै महिन्यात जो पाऊस अपेक्षित असतो त्याच्याहून अधिक पाऊस, सरासरीपेक्षा अधिक पाऊस याच महिन्यात बरसेल यात तीळ मात्र शंका नाही. कारण अनेक मॉडेल सध्या यासंबंधी तीव्रता अधिक दाखवत आहेत. सध्या तरी अनेक मॉडेल हे असंच दाखवत आहेत. परंतु शेतकऱ्यांना आम्ही अजून एक सांगतोय की 8 जुलै ते 12 जुलै या काळात राज्याच्या अनेक भागात पाऊस असणार आहे आणि हाच पाऊस परत एकदा 15 जुलैला वाढणार आहे आणि परत 15 ते 18 जुलै या कालावधीत राज्याच्या अनेक भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बरसणार आहे. याची तीव्रता कोकणात अधिक असेल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या पिकांचे नियोजन करत असताना भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. आपण आपल्या पिकांची काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.